जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, सण म्हटलं की उत्साह, उत्सव, नवचैतन्य आणि विविध खाद्यपदार्थांची रेलचेल ही आपल्याकडे नेहमीच पाहायला मिळते. बाजारात सणासुदीच्या काळामध्ये वेगवेगळे अन्नपदार्थ म्हणूया किंवा वेगवेगळे गोडधोड जे आहे ते पदार्थ आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री केले जातात. मात्र काय होतं की बऱ्याचदा यामध्ये काही लोक काही पदार्थांमध्ये भेसळ करतात आणि असे प्रकार उघडकीस येतात. अशा प्रकारे खाद्यपदार्थांमध्ये भेसळ केल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला मोठा धोका संभवतो. मग त्यांना चांगलं, पोषक, स्वच्छ, दर्जेदार पदार्थ जे आहेत ते मिळावेत यासाठीच अन्न आणि औषध प्रशासन विभाग कार्यरत आहे. अन्न आणि औषध प्रशासन विभागामार्फत यासाठी सणासुदीच्या काळात अतिशय चांगली अशी मोहीम राबवली जाते. यामध्ये भेसळयुक्त जर पदार्थ आढळले तर त्यावर कारवाई केली जाते. मग ही कारवाई कशी केली जाते किंवा एकूणच पदार्थांमधली भेसळ ओळखण्यासाठी कशा पद्धतीनं तपासणी केली जाते, कोणकोणत्या योजना राबवल्या जातात, एकंदरीतच या सगळ्याच विषयी आजच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपण चर्चा करणार आहोत. आणि याचसाठी आज आपण स्टुडिओमध्ये निमंत्रित केलंय अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे मंत्री माननीय श्रीयुत नरहरी झिरवाळ साहेब यांना. सर नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार. जय महाराष्ट्र कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत sir.
Thank you, thank you.
Diwali हा खास खाद्यपदार्थांसाठीचा हा सण असतो. यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गोडाधोडाचे पदार्थ केले जातात. अन्न आणि औषध प्रशासन विभाग यांची सुद्धा महत्त्वाची भूमिका असते अशा सणांमध्ये. तर आपल्या विभागाविषयी सुरुवातीला काय सांगाल?
ह्या निमित्तानं आज या ठिकाणी आलो तर मी तमाम महाराष्ट्रातील जनतेला पहिले दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आणि दीपावली म्हटला किंवा कुठलाही सण म्हटला तर त्याला मिष्टान्न गोड पदार्थ असल्याशिवाय त्याला सणाचं रूप येत नाही, हे परंपरा आहे.
हो
परंतु दिवसेंदिवस वेगवेगळ्या पद्धतीचे पदार्थ का जे पूर्वी कुठंतरी घरी बनवलेलेच गोड पदार्थ वापरले जायचे, पण आज पुरणपोळ्या शक्यतो घरी करत नाही, बाहेरच कुठून तरी पुरणपोळ्या आणतात किंवा बरेचसे मिठाई ह्या दुकानांमधूनच खरेदी केल्या जातात.
हो, हां,
केल्या पाहिजेत, आपणही काहीतरी सुखाच्या बाजूने गेलो पाहिजे किंवा आपल्यालाही इतरांप्रमाणे मिष्टान्न मिळालं पाहिजे ही भावना ठेवून आपण जातो. परंतु सध्या आपण जसं सांगितलं का सणासुदीच्या दिवसात माल भरपूर लागतो, वस्तू भरपूर लागतात, म्हणून त्याचा पुरवठा व्हावा म्हणून भेसळयुक्त बरंचसं काही सेवन करावं लागतं असं सगळ्यांना आपल्याला माहीत आहे आणि मोठ्या प्रमाणात भेसळ होते.
हो.
परंतु ह्या आपल्या अन्न सुरक्षा ह्या खात्याच्या मार्फत जे काही त्याचं कार्य आहे ते चांगल्या पद्धतीनं जर राबवलं गेलं, का जे मला आलेला अनुभव मी बघितला एक या 7-8 महिन्यात, का आपण जसं माऊलीची वारी त्यावेळेलासुद्धा मिष्टान्न त्याबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या खिचड्या वगैरे, आणि मग त्या कशा पद्धतीने दिल्या जातात, कारण एका खटीची एवढा मोठा क्वांटिटी लागते तर मग ती तात्काळ तयार कशी होते, कारण बरेचसे पदार्थ गोड पदार्थ हे दुधापासून होतात, खव्यापासून होतात, आणि मग इतर वेळा लागणारं दूध आणि सणासुदीच्या दीपावलीच्या काळात आज जे काही दूध लागतं तर कमीत कमी 5 पट तरी मोठी खरेदी होते असं मला वाटतं.
हं. हं. हां.
का ज्या घरात कधीतरी 6 महिन्यांनी 4 महिन्यांनी स्वीट आणत असतील, पण आता रोजच्या रोज त्यांनाही वापरणार, पाहुण्यांनाही देणार, मग हा एवढा मोठा स्टॉक येतो कुठून?
हां.
ह्याचाच अर्थ त्याच्यात काहीतरी मिक्सिंग वगैरे होतं आहे आणि म्हणून त्याचा पुरवठा केला जातो. आणि हे केव्हा सांगतो, निव्वळ आपण आरोप करत नाही, तर अनेक वेळा जेव्हा ह्या डिपार्टमेंटमार्फत म्हणजे काही शॅम्पल घेतले जातात त्याच्यात बऱ्यापैकी ते आढळून येतं.
हं.
आणि म्हणून माझी तर विनंती आहे म्हणजे उत्पादकांना का बाबा कायदा आहे, दंड आहे, जेल असेल, सगळ्या गोष्टी जरी असेल तरी आपण माणसं आहोत, जे आपण तयार करतो ते माणसांना एक समाधान व्हावं याच्यासाठी आपण 2 रुपये त्याच्यातून मिळवून आपलं 2 रुपयात समाधान, पण त्याचं खाऊन समाधान.
हां.
आणि ते जर आपण असं भेसळ देऊन, म्हणजे आज सांगितलं जातं का ह्या भेसळच्याच माध्यमातून अनेक प्रकारचे नको ते आजार त्या ठिकाणी होतात, कैकांना अनेकांना त्या ठिकाणी अगदी मृत्यूपर्यंत सामोरं जावं लागतं. अगदी कमी वयातसुद्धा लहान लहान मुलांना अटॅकसारखे किंवा कॅन्सरसारखे आजार, तर त्याला बऱ्यापैकी आजाराची कारणं हीच सांगितली जर जातात. कारण आपण हॉस्पिटलला गेल्यानंतर सांगितलं जातं काय खाद्यच व्यवस्थित राहिलं नाही, म्हणजे सगळं जे येतं ते खाद्यावर येतं, मग ते स्वीट असो किंवा तेल असो किंवा तूप असो, खवा असो, सगळ्या याच्यात.
सगळं.
आणि म्हणूनसाठी आपल्या डिपार्टमेंटमार्फत आपण त्यावेळेला मोहीम घेतली होती. आता एक महिन्यापूर्वीच 2-3 बैठका आम्ही घेतल्या आणि सगळ्या मग त्याच्यात कमिशनर होते, सेक्रेटरी होते, काही इथले अधिकारी वर्ग होता, त्यांना सगळ्यांना बाबा आपण ॲडव्हान्समध्ये ऐन वेळेवर त्यांनी चुका केल्यावर मग त्या दुरुस्त करत बसण्यापेक्षा अगोदरच त्यांना इंटिमेशन देऊ, आणि म्हणून तशा पद्धतीची एक महिन्यापासून पूर्वतयारी करून
हां, म्हणजे अशा पद्धतीनं हे अन्न आणि औषध प्रशासनाचं काम जे आहे ते सुरू आहे.
सुरू आहे.
आणि फार महत्त्वाचा मुद्दा आहे सर, कारण हा खाद्यपदार्थ म्हणजे आपण ते खातो, पोटात जातात आणि आरोग्याशी संबंधित हा मुद्दा होतो. त्यामुळे 4 पैसे जास्त मिळवण्यासाठी भेसळयुक्त पदार्थ जर उत्पादक किंवा बाजारातनं जर मिळाले तर एखाद्याच्या ते जीवानिशी जाऊ शकतं.
जीवानिशी जाऊ शकतो.
तर ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आणि हेच काम आपल्या विभागामार्फत होतं.
हो,
यामध्ये अनेक पदार्थ आहेत सर, खाद्यपदार्थ, जसं तुम्ही उल्लेख पण केलात की खवा, मावा याचा दूध, दुग्धजन्य पदार्थांचं जास्त जी खप जास्त असतो.
जास्त आहे
पण मग यामध्ये जे वेगवेगळे भेसळीचे प्रकार आहेत तर ते कसे आपण ओळख हे करायचे आणि मग त्याची पण तपासणी कशा पद्धतीने केली जाते?
त्याची. आता आपण एक ॲप तयार केलं आहे.
बर.
कमिशनर साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी केलेली आहे आणि अधिकारी वर्गाला तशा सूचना दिल्या. साधारण प्रत्येक माणसानं पर डे 50 सॅम्पल घ्यायचे आणि त्याचं रिपोर्टिंग रोजच्या रोज कमिशनर साहेबांना करायचं.
हो.
नंतर आम्ही ते एकत्र बसून त्याच्यावर चर्चा करत असतो. त्याचं मग प्रमाणित कोणते आहेत, बोगस कोणते आहेत, असं ते आपण लॅबमधून तपासून घेतो.
बर.
तर येतात चांगले काही रिपोर्ट, चांगलेसुद्धा येतात. सगळ्यांनाच मी बोगसही म्हणणार नाही, पण काही भेसळसुद्धा येतात. तर त्यांनी ते सुधारणा करावी याच्यासाठी सूचना दिल्या जातात. एखाद्याला सूचना देऊनही तो थांबला नाही तर त्याचं दुकान सील केलं जातं. अशाही पद्धतीने केलं जातं. तसं कायदा आहे, पण ते कायद्यानंच प्रत्येक गोष्ट होत असेल तर शेवटी आपण माणसं आहोत.
हो.
तर मी म्हणून नेहमी नेहमी विनंती करत असतो का कायदापेक्षाही माणसानं, कारण स्वतःच जर समजलं का जीव माझाही जीवच आहे, कारण हे मी भेसळ करतो, मी कोणीतरी ते खातं असं नाही म्हणणार, आपलेच कोणीतरी खातं.
हो.
आणि म्हणून कायद्याची वाट पाहण्यापेक्षा स्वतःच सुधारावं अशी पहिले तर विनंती. नसेल तर 1940-45चा जो काही हे आहे कलम कायदा, त्याच्यात तरतुदी आहेत.
आणि ही मोहीम जी आहे ती आपल्या विभागामार्फत सुरू आहे. तर अशी काही उदाहरणं समोर आलेत का सर, की मोठ्या प्रमाणात हे भेसळ आणि तपासणी केल्यानंतर ती खूप मोठ्या प्रमाणात ती भेसळ तिथे आढळली आणि त्याच्यावर अशी कारवाई केली गेलेली आहे? कारण वचक बसवण्यासाठी आणि इतर लोक त्यापासून दूर राहण्यासाठी सुद्धा गरजेची आहे कारवाई.
काही रिपोर्ट जे आलेत ना ते तसं भेसळाचे आलेत ना, त्याच्यावर सुधारणा करायला आपण त्यांना संधी देत असतो.
अच्छा.
सुधारणा झाल्यानंतर झाली का नाही त्याची पुन्हा इन्क्वायरी करतो आणि जर तसं आढळलं तर त्या पद्धतीने त्यांच्यावर पुढील कार्यवाही करतो आहे.
शासन स्तरावर आपल्या विभागाचं काम नक्की कसं चालतं? कारण फार मोठा प्रश्न आहे सर. कारण आपण नुसतं एका शहराचा विचार केला तर आपल्याला आता गल्लीबोळामध्ये रस्त्यावर सुद्धा खाद्यपदार्थांची विक्री करताना दिसते. मग ते सुद्धा अन्न सुरक्षा कायद्याचं उल्लंघन करून तिथे करताना पाहायला मिळतात. त्यामध्ये अस्वच्छता असते किंवा मग असं भेसळयुक्त पदार्थ खूप असतात. तर या सगळ्या गोष्टी सुद्धा आणि या सगळ्या गोष्टी अगदी ग्राउंड लेवलला जाऊन आपला विभाग काम करतो, ते कसं काय काम हे सगळं चालतं?
आपण त्या संदर्भात ईट राईट म्हणून आता मध्यंतरी 2 महिने तो प्रोग्राम राबवला शहरांमध्ये.
अच्छा.
मग नाशिक असेल, नंदुरबार असेल, धुळा असेल किंवा पुणा असेल, असे अनेक ठिकाणी असे जे छोटे छोटे व्यावसायिक आहेत त्यांनी कसा धंदा करावा, काय काय काळजी घ्यावी ह्या बाबतीत त्यांना मार्गदर्शन केलं. काही ठिकाणी जाऊन अगोदर बघितलं, नंतर त्यांना एकत्र करून तसं मार्गदर्शन केलं की बाबा हे झाकून कसं ठेवावं, तेल किती वेळा तापवावं, का जसं तेल तूप तापवताना साधारण 3 वेळा तापवलं तर त्याचा कंटेंट एकदम चांगला असतो, चौथ्यांदा थोडा कमी होतो, पण पाचव्यांदा बिलकुलच वापरू नये अशा पद्धतीचंही ट्रेनिंग त्या ठिकाणी सूचना त्या दिल्या गेल्यात आणि आजही ते कार्यक्रम चालू आहेत. आता काल परवा नाशिकमध्ये जी संस्था आहे त्यांनी एक कार्यक्रम घेतला होता.
अच्छा.
आपले FDAचे सगळे लोक, काही कॉलेजचे विद्यार्थी होते, त्यांनी प्रबोधनातून जे असे जे आपण हे म्हणतो जनजागृतीचे कार्यक्रम केला तिथं आणि ते वेगवेगळ्या ठिकाणी तशाही पद्धतीने कार्यक्रम सुरू आहेत.
जनजागृतीसाठी. सर, अन्न आणि औषध प्रशासनामार्फत ही मोहीम राबवली जाते सणासुदीच्या काळामध्ये आणि त्यावेळेस जेव्हा आपण नमुने घेतो आणि ते प्रयोगशाळेत तपासल्यानंतर त्यात जर भेसळ मोठ्या प्रमाणात आढळली तर मग ती मोठे उत्पादक जे आहेत त्यांच्यावर कारवाई होते, मग ती कशा पद्धतीची असते आणि मग त्यांना सुद्धा तुम्ही काय आव्हान कराल?
मी तर हेच नेहमी आव्हान करत असतो की बाबा कायदा वापरायला गेला तर कायद्यानं 10 लाखापर्यंतचा दंड करता येतो, 6 महिन्यापर्यंतची कारावासाची त्याच्यात तरतूद आहे, पण ही वेळच येऊ नये ना. पण जर समजा असं एखाद्याने केलंच, आता काही निदर्शनास येतात, त्यावेळेला आम्ही त्याच पद्धतीनं त्यांना दंडाची तरतूद करत असतो. पण दंड केला म्हणजे सुधारणा होते असं नाही.
हो.
म्हणून माझी विनंती आहे का हे कायद्याचा बगडा वापरायची वेळच येऊ नये ह्या दृष्टीनं प्रयत्न करावा, अन्यथा नाईलाजाने ते करावंच लागतं आणि ते करावं लागेल. आणि मी आता हेच सांगत असताना भेसळाचं आपण मोठ्या उत्पादकांनाच म्हणतो, पण ग्रामीण भागात जर बघितलं तर छोटे छोटे आठवडे बाजार भरतात.
हां.
आठवडे बाजारांमध्ये सुद्धा तो माल काय मोठ्या उत्पादकाकडून खरेदी केला जात नाही, घरच्या घरी तयार केला जातो.
बरोबर.
तर त्यांनीसुद्धा ती काळजी घेतली पाहिजे तयार करतानासुद्धा उघड्यावर माल किती वेळ ठेवावा, किती सुकवावा, कसा सुकवावा, त्याच्यावर माशा बसतील का, त्याच्यावर जाळी टाकावी का, कपडा टाकावा, काहीतरी ते असलं पाहिजे. त्या पद्धतीनं सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे.
मुळातच प्रत्येकानं जो पदार्थ आपण तयार करतो किंवा त्यासाठी लागणाऱ्या वस्तू वापरतोय त्या अगदी स्वच्छ आणि दर्जेदार असाव्यात आणि तो पदार्थ आपणच खाणार आहोत, आपल्याच घरातले ते खाणार आहेत अशी भावना मनात ठेवून ते जर काम केलं तर मुळात मला वाटतं हा भेसळीचा प्रकार थांबेल.
येणारच नाही. आणि होऊन होऊन फरक किती होत असेल, नफ्यात फरक किती होत असेल, आणि तो निव्वळ पैसाच कमवण्यासाठीचे जर मार्ग म्हणून आपण हे लोक अडचणीत आणून किंवा लोकांच्या जीवाशी खेळून जर पैसा मिळवणार असू तर त्याच्यात समाधान तरी काय, म्हणून असं करू नये अशा पद्धतीचं आव्हान मी उत्पादकांना त्या ठिकाणी करतो.
बरोबर. आणि आपल्याकडे सर पदार्थ तयार करताना किंवा जेवण तयार करताना, स्वयंपाक तयार करताना सुद्धा त्याच्यावर सुद्धा संस्कार केले जातात. ही आपली संस्कृती आहे, परंपरा आहे.
बरोबर,
तर म्हणजे जेवढं आपण म्हणतात, आजही म्हटलं जातं की जेवढं आपण मन ओतून जेव्हा ती एखादी बाई करते स्वयंपाक तेव्हा त्यामध्ये ते चव लागते, रुचकर होते. तर मला वाटतं ह्या सगळ्या उत्पादकांनी सुद्धा ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे.
त्याच पद्धतीने जावं.
आणि जर नाईलाजस्तव मग जास्त झालं तर त्यामुळेच मग
मग त्याला शेवटी इलाज नाही आहे, मग आपलं डिपार्टमेंट आहे.
ती वेळच येऊ देऊ नये ह्यासाठी आपण आव्हान करताय. सध्या मोठ्या प्रमाणात सणांची रेलचेल असते, दिवाळी आहे, दिवाळीत खूप मोठ्या प्रमाणात पदार्थ खरेदी केले जातात आणि घरगुती जरी आपण पदार्थ बनवले तरी सुद्धा बाहेरून मिठाईचे पदार्थ मागवले जातात आणि दिवाळीचे 5 दिवस हे खूप मोठ्या प्रमाणात ती खरेदी विक्री होते. मग यावेळेस नागरिक सुद्धा त्यासाठी जबाबदार असतात, तर नागरिकांनी काय केलं पाहिजे?
नागरिकांनी थोडीशी स्वतः ओळखायला तर शिकलं पाहिजे आणि त्याच्याजवळ काही लॅब नाही आहे किंवा कुठलं काही यंत्रणा नाही आहे तपासण्याचं, पण सोप्या सोप्या गोष्टी आहेत. एखाद्या ठिकाणची वस्तू 25 रुपये किलो मिळत असेल आणि तीच एखाद्या ठिकाणी तीच वस्तू गोड सारखीच असेल, पण ती जर 2 रुपयांनी 4 रुपयांनी कमी भावात मिळत असेल तर याचा अर्थ काहीतरी फरक आहे. त्याच्यात एकतर भेसळ आहे, नाही तर काहीतरी वेगळं आहे, म्हणून त्याला 4 रुपये का 5 रुपये 2 रुपये कमी सुद्धा परवडतं. तर कमीच भाव असेल तर चौकशी तरी केली पाहिजे का बाबा शेजारी अमुक भावानी इथं का, म्हणजे हे केलं पाहिजे. किंवा साधी सोपी गोष्ट आहे, मार्केटमध्ये अगदी ते भोंगे जर बघितले तर एवढे वरून काही ठिकाणी जाळ्या ठेवलेल्या असतात, पण आत भोंगे भुनभुन भुनभुन करत फिरतात, तर ते आपल्याला सहज सहज दिसतं.
हां, करत फिरतात.
मग जरी त्याच्यात भेसळ आहे किंवा नाही, पण बाहेरून ह्या माश्या त्यांच्या विष्ठा टाकणं किंवा त्या कुठून तरी बाहेरून हातापाया त्याच्या पायाला काही घाणगुण चिटकून त्याच्यावर बसणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सोप्या सोप्या गोष्टी आहेत, ह्या पाळल्या पाहिजेत असं मला वाटतं.
निश्चितच सर, हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण बऱ्याचदा आपण पाहतो नागरिक जे आहेत ती अस्वच्छ जागेवर असणारे पदार्थ सुद्धा अतिशय चवीने खातात, उघड्यावर असणारे पदार्थ. मग या गोष्टी तर दिसण्यासारख्या आहेत, मुळात त्यातली भेसळ नसेल दिसत, मात्र अशा पद्धतीनं उघड्यावरचं किंवा शिळं अन्न किंवा अशा पद्धतीने जे आहे तर त्याचं तरी आपण ते टाळलं पाहिजे खाणं, जेणेकरून आपल्या त्या आणि कुठल्याही गोष्टीने पटकन आरोग्याला फारसा लगेच फरक पडत नाही, पण मग ते कालांतराने आपल्या तो शरीरावर खूप मोठा परिणाम होतो.
टाळलं पाहिजे,
तर ही गोष्ट नागरिकांनी लक्षात ठेवली पाहिजे.
ठेवली पाहिजे.
आणि आता जसं तुम्ही म्हणताय की आता समजा खवा आहे, मावा आहे किंवा वेगवेगळे दुग्धजन्य पदार्थ आहेत, मिठाई आहेत, तर त्यावर सुद्धा माहिती दिलेली असते किंवा ते किती दिवस वापरले पाहिजेत किंवा तर त्यासाठी सुद्धा नागरिकांनी कशा पद्धतीने खरेदी करताना काळजी घेतली पाहिजे.
नागरिकांनी थोडंसं तर एक केलंच पाहिजे का ब्रँड कोणाचा आहे, काय आहे, कारण आता ब्रँड एवढे भयानक झालेत भरपूर मोठ्या प्रमाणात, परंतु त्याच्यावर समजा एक्सपायरी वगैरे असेल, उत्पादन कधी केलं आहे, त्याची मुदत किती दिवसाची आहे, हे सगळं आता तर सगळे सुज्ञ आहेत, सुशिक्षित आहेत, ते वाचून घेतले पाहिजे.
हां.
एखाद्याकडून जर असं काही असेल तर त्याला तो जाब विचारण्याचा त्याला अधिकार आहे. प्रत्येक नागरिकाला तो अधिकार आहे का बाबा ह्याचं तर तूच स्टॅम्प केलं आहे का अमुक दिवशी त्याची एक्सपायरी म्हणजे आता ते एक्सपायर झालं आहे तर ते विक्रीच करायला नको, तर घेणाऱ्याचा तर विषयच नाही, घेऊ तर नाहीच, पण त्याला उलट सांगितलं पाहिजे का तू हे विकूच नको.
हां. बरोबर. आणि ह्या बऱ्याच गोष्टी होतात सर बऱ्याचदा, कारण एक्सपायरी डेट असते पण आपण पाहत नाही आणि आपण ते घेतो आणि मग ते ताजं आणि शिळं किंवा एक्सपायरी झालेल्या ह्या गोष्टींमध्ये सुद्धा फरक आहे, तो सुद्धा ओळखायला शिकला पाहिजे. तर यामध्ये काही ओळखता येतं का? तसं पटकन ओळखता येत नाही, पण कसं ओळखलं पाहिजे मग नागरिकांनी?
तसं तर त्याचा लगेच ओळखण्यासारखी परिस्थिती मला वाटतंय मिठाईत तरी नसेल, पण तेव्हाच थोडीफार बुरशी किंवा त्याचा लूजपणा, कडकपणा, काही दिवसाचा आता लाडू जर घेतले तर ताजा लाडू थोडासा नरम असणार किंवा त्याचा लगेच ते तेल वगैरे जे आहे ते हाताला, तूप वगैरे लगेच हाताला लागणार.
हं. हां.
तोच जर बऱ्याच दिवसाचा शिळा असेल तर तो सुकलेला असतो.
हां.
अशा सोप्या सोप्या गोष्टी सहज कळतात,
आणि त्यात म्हणजे जे चव आहे त्या चवीमध्ये सुद्धा फरक मोठ्या प्रमाणात पडतो. ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत नागरिकांनी.
पडतोच.
सर, पण मग अशा पद्धतीत जर समजा खरेदी करताना बाहेर अशी एखादी गोष्ट, पदार्थ घेताना जर नागरिकांना आढळली तर मग त्याची सुद्धा समजा तक्रार करायची असेल किंवा मग त्याबाबत काही कुठे निवारण करण्यासाठी त्यांना जायचं असेल तर तेव्हा काय करावं ग्राहकांनी?
त्यांनी एकतर तिथं समजा शहर असेल तिथं सगळी यंत्रणा आहे.
हां.
आता ग्रामीणलाही लोकांजवळ फोन वगैरे सगळ्या अगदी प्रत्येक नागरिकाजवळ फोन आहे.
हो.
आणि मग आम्ही विभागानं आत्ता एक टोल फ्री नंबर मध्यंतरी सुरू केला. त्याचा टोल फ्री नंबर मी अनेक वेळा अनेक ठिकाणी सांगितलं आहे. आतासुद्धा आपल्यामार्फत मी जनतेला सांगतो की बाबा असं कुठं काय आढळलं तर एकतर लोकल त्याला समजावून सांगा, त्याच्यात बदल होत असेल सांगा, तिथले प्रमुख जे असतील त्यांनी थोडंसं लक्ष घातलं पाहिजे, समाजसेवक असतील, डॉक्टर लोक असतील, यांनी थोडंसं त्यांना प्रबोधन केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे.
हां.
नाहीच तसं होत तर मग नंबर आहे 1800 22365, हा टोल फ्री नंबर आहे.
मग ह्याच्यावर तक्रार करू शकतात ग्राहक.
याच्यावर तक्रार करू शकता. आम्ही लगेच त्या विभागातला जो जवळचा अधिकारी असेल त्याला त्या ठिकाणी पाठवून त्याची चौकशी करून, तपासणी करून, त्याचा शॅम्पल घेऊन त्याच्यावर पुढची कार्यवाही करता येईल.
म्हणजे जर अशी कुठली जर तक्रार आढळली तर नागरिकांनी या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधला पाहिजे.
निश्चित.
आणि असं जर आपण पाहायला गेलं तर सणासुदीचे दिवस तर आहेतच सर, पण लोकसंख्येच्या ज्या गरजा आहेत त्या पुरवण्यासाठी जेव्हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी विक्री होते पदार्थ म्हणा किंवा वस्तूंची, तेव्हा त्यामध्ये अशा वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला आढळतात.
सामान्यरित्या सुद्धा, मग त्याच्यासाठी सुद्धा मोहीम राबवली जाते का?
अन्न म्हटलं आणि त्याची काळजी घेणं हे तसं पहिलं प्राधान्याचं आहे, त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी, पण पहिले तर जीव तो महत्त्वाचा आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या ह्या गोष्टी.
हो, तो महत्वाचा.
पण त्याला मनुष्यबळ जे हवं ते आपल्याकडं कमी होतं. आता आपण मध्यंतरीच्या काळात काही 204 लोकांची MPSC through भरती केलेली आहे, म्हणजे 197 फूड सेफ्टी ऑफिसर, त्यांचं आता 3 महिन्याचं ट्रेनिंग माझ्या माहितीप्रमाणे अजून 1 महिन्यानंतर संपेल आणि त्यांना पोस्टिंग वगैरे दिलेले आहेत, फक्त ते ट्रेनिंगला आहेत.
अच्छा.
म्हणजे मनुष्यबळही त्या ठिकाणी त्या मापाचं होईल.
एकूणच जर आपण पाहायचं गेलं सर तर खाद्यपदार्थ तर आहेत, मात्र औषधांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बनावट औषधं किंवा त्यामध्ये सुद्धा भेसळ असे सुद्धा प्रकार येत आहेत. कारण यावेळेस गोडाधोडाचं खाणं सुद्धा होतं आणि मग त्यासाठी औषधां घ्यावी लागतात, तर मग त्यासाठी सुद्धा काही काम केलं जातं का?
नाही, औषधांचं त्याचंही तसंच आहे का औषधांमध्ये सुद्धा आपली जी यंत्रणा आहे ती यंत्रणा सातत्यानं त्या त्या विभागात ती दुकानं जाऊन त्यांची जी कंडिशन आहे, कारण मेडिसिन हे कुठल्या टेम्परेचरला ठेवलं पाहिजे, कशा पद्धतीनं त्याचं क्षेत्रफळ असलं पाहिजे, त्याच्या रॅक कशा असल्या पाहिजे, या सगळ्या लायसन्स देताना ज्या ज्या बाबी त्याच्यात इन्क्लूड आहेत त्या आहेत किंवा नाही हे पहिलं इथून पाहिलं जातं. नंतर तो तो फार्मासिस्ट आहे का ते पाहिलं जातं. नंतर त्याच्यात त्यांनी डॉक्टरचं हे घेतले, प्रिस्क्रिप्शन घेतलं आहे का, त्याच्याशिवाय दिलं आहे का, ह्या सगळ्या गोष्टी तपासल्या जातात.
प्रिस्क्रिप्शन घेतले का?
मग त्याची उशी आहे का, नसेल तर अशा अनेक लोकांवर त्याच्या संदर्भात तर मला वाटतं का खूप काम करावं लागणार आहे, कारण सातत्यानं सस्पेन्शन, त्या दुकानांचं सस्पेन्शन करायचं, काही दिवसासाठी सस्पेंड, पुन्हा सुधारणा करून घ्यायच्या, पुन्हा कधी जर गेलं तर परत त्याच्यात त्याच उणीवा आढळून येतात. हे अतिशय चुकीचं आहे. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही चांगलं काम करतोय.
त्यासाठी सुद्धा सर आपण पाहिलं तर बरेच जण आहेत की विदाऊट प्रिस्क्रिप्शन सहज औषधं देतात. म्हणजे साधं सर्दी खोकल्याचं किंवा याचं औषध पण द्यायचं नसतं खरं तर, पण तरीसुद्धा ते दिलं जातं आणि त्याच्यासुद्धा केसेस पण बऱ्याच झाल्यात की ज्याचे दुष्परिणाम झालेले आहेत, अगदी मृत्यू पण होतात त्यामुळे.
हो,
तर या सगळ्या गोष्टीसुद्धा लक्षात घेतल्या पाहिजेत आणि ही कठोर कारवाई होण्याआधीच ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. बऱ्याच जण मेडिकलचं ते लायसन्स घेतात आणि मात्र तिथे औषधं देण्यासाठी सुद्धा वेगळ्या लोकांना बसवलं जातं. तर या सगळ्या गोष्टी फार स्ट्रिक्टली विभागामार्फत फॉलो केल्या जातात. मात्र त्या विक्रेत्यांनी सुद्धा आपला तो रोजगार आहे आणि आपण हे लोकांसाठी जे करतोय ते पुण्याचं काम करतोय अशा पद्धतीने ती मानसिकता आणली पाहिजे. एकूणच तुम्ही या दिवाळीच्या सणाच्या निमित्तानं कशा पद्धतीनं नागरिकांना आणि या सगळ्या विक्रेत्यांना तुम्ही आवाहन कराल आणि कशा पद्धतीने शुभेच्छा द्याल?
सगळं पैशासाठी करत असताना पहिले मनुष्यासाठी करायचं, माणसासाठी करतोय आपण असं म्हणून सगळ्या उत्पादकांना विक्रेत्यांना सगळ्यांना मी विनंती करेल का आपण काहीतरी देणं लागतो, समाजाचं देणं लागतो, कारण त्याच्यावर आपला उदरनिर्वाह चालवतो. फक्त तो चालवतो याला काही मर्यादा असावी, त्या पद्धतीनं सगळ्यांनी काळजी घ्यावी अशी मी विक्रेत्यांना त्या ठिकाणी सूचना करतो. अन्यथा शेवटी डिपार्टमेंट आहे, कायदा आहे, त्याचा वापर त्या ठिकाणी केला जाईल, ते करण्याची वेळ येऊ नये अशी सगळ्यांना एक आवाहन करतो. आणि जनतेलासुद्धा ही दीपावली अतिशय आनंदानं त्या ठिकाणी साजरी करावी. साजरी करत असताना हे जे आपली चर्चा झाली त्याच्या पद्धतीनं त्याच्यात सगळ्या अन्न पदार्थ, स्वीट, तेल सगळ्यांसाठीची काळजी घ्यावी. की जसं मी तेलासाठी हेही म्हणेल का आपण सहज सहज गेलो, तेल जर बघितलं तर तेलाचा कलर सगळ्यांना माहीत आहे, काळा व्हायला लागला असेल तर तेल लायक राहिलेलं नाही, पण तरी आपण ते काळं असतानासुद्धा जर ते तिथंच ताजं ताजं घेतो आणि लगेच खातो, ह्या किरकोळ किरकोळ काळज्या ह्या आपण घेतल्या पाहिजे अशी मी जनतेलासुद्धा विनंती करतो. आणि ह्या दीपावलीच्या सर्वांना तुमच्यासहित सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर मंडळी, अशा पद्धतीनं जेव्हा आपण सणासुदीच्याच काळामध्ये नाही तर इतरही वेळेस जेव्हा खाद्यपदार्थ खरेदी करतो, विक्री करतो, त्यावेळेस अशा पद्धतीने ते स्वच्छ, दर्जेदार आणि सकस असावेत याकडे आपला कल असला पाहिजे आणि आपली मानसिकताच त्या प्रकारे काम केलं पाहिजे आपल्याला. कारण मानसिकता जर आपण अशी ठेवली की हे जे पदार्थ आहेत ते आपण आपल्या घरातल्या लोकांसाठी करतोय आणि देतोय, ही मानसिकता बदलणं फार गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याबरोबरच इतरांना सुद्धा त्याचा कुठलाच दुष्परिणाम भोगावा लागणार नाही. आणि जे हे सण येतात ते सण अतिशय आनंदाने, उत्साहाने आपण साजरे केले पाहिजेत. त्यासाठी अशा पद्धतीने आपण चांगले आणि दर्जेदारच जे पदार्थ आहेत ते विकत घेणं सुद्धा ग्राहकांचं काम आहे. आणि स्वच्छता हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि भेसळ या गोष्टी जर आपण पाहिलात तर निश्चितच आपण या सगळ्यापासून वाचू शकू आणि हे सगळे सण उत्सव आणि नेहमीचं आपलं आयुष्य आहे ते आनंदाने जगू शकू. आणि याच विषयी अन्न आणि औषध प्रशासन विभाग हा कार्यरत आहे. अगदी मोठ्या प्रमाणात त्यामध्ये जर भेसळ आढळली तर ती कारवाई सुद्धा होते आणि उत्पादक म्हणा किंवा विक्रेते आहेत त्यांना मोठी सजा लागू शकते, त्यांचं लायसन्स रद्द होऊ शकतं. त्यामुळे आपण एखादा व्यवसाय एवढ्या अगदी मेहनतीने जर उभा करतोय तर तो सांभाळण्यासाठी आपण आपली गुणवत्ता टिकवणं फार गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि याच विषयी अतिशय सुंदर अशी माहिती आणि ज्ञान जे आहे ते आज आपल्याला अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे मंत्री माननीय श्रीयुत नरहरी झिरवाळ साहेब यांनी दिले, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. सर, तुम्ही इथे आलात आणि एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपले मनापासून आभार. तर मंडळी, पुन्हा भेटूया जय महाराष्ट्र कार्यक्रमाच्या पुढील भागात एक नवा विषय घेऊन एका नव्या मान्यवरांसोबत. तोपर्यंत मी सुषमा जाधव आपला निरोप घेते. नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.